मित्रांनो, हुशार कावळ्याची गोष्ट तर तुम्हाला माहितीच असेल. कावळ्याची ही हुशारी फक्त गोष्टीपुरताच मर्यादित नाही, तर प्रत्यक्षातही कावळा तितकाच हुशार आहे. होय मित्रांनो, तसा व्हिडिओ समोर आला आहे. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक कावळा उडत येतो. त्याच्या चोचीत प्लॅस्टिकची रिकामी बाटली असते. तो कावळा चोचीत बाटली धरतो आणि एका डस्टबिनवर येऊन बसतो. त्यानंतर डस्टबिन कुठून खुलं आहे ते बघतो. तोपर्यंत चोचीतील बाटली सोडत नाही. जशी त्याला डस्टबिनमध्ये बाटली टाकण्याची जागा मिळते तशी तो तिथून बाटली डस्टबिनमध्ये टाकतो आणि निघून जातो. तिथं उपस्थित लोकही कावळ्याकडे पाहतच राहतात. त्याचं हे काम पाहून सर्वजण टाळ्या वाजून त्याचं कौतुक करतात. सध्या या कावळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.